राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जो धाकटा मुलगा होता देवदास देवदास गांधी याचा एका मुलीवर जीवापाड प्रेम जडलं होतं. आणि ज्या मुलीवर जीवापाड प्रेम जडलेलं आहे ना, तिच्या सोबतच लग्न करायचं, अन्यथा मला लग्नच करायचं नाही, या ठाम भूमिकेचा निर्धार देवदास गांधी यांनी केला होता. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये महात्मा गांधी हे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहाच्या विरोधात होते. अनेक ठिकाणी जाहीररित्या त्यांनी तसं बोलून सुद्धा दाखवलं. आपला पोटचा मुलगा तोच आंतरजातीय विवाहाची मागणी करू लागलाय, त्यामुळे गांधीजी अजून धास्तावले. ज्या मुलीवरती देवदास गांधी यांचं प्रेम जडलं होतं ती मुलगी सुद्धा काही लेचापेचा घरातली नव्हती. देशाच्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या गव्हर्नरची मुलगी लक्ष्मी. लक्ष्मी आणि देवदास या दोघांच्या आंतरजातीय विवाहाला स्वतः महात्मा गांधी आणि सी राजगोपालाचार्य मुलीचे वडील दोघांचाही विरोध होता. मात्र महाराष्ट्रातल्या एका विद्वानानं यावर तोडगा काढला आणि प्रचंड प्रतीक्षेनंतर या दोन प्रेमी जीवांना एकत्रित येण्याची संधी मिळाली. महात्मा गांधीजींचा विरोध मावळला. सी राजगोपालाचारी यांनी सुद्धा परवानगी दिली आणि देवदास गांधी आणि लक्ष्मी राजगोपालाचारी यांचा एकोणीसशे तेहतीस साली विवाह सोहळा साधेपणानं पार पाडला. हीच गोष्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी. मंडळी, महात्मा गांधीजी यांना चार मुलं होती हे आपणा सर्वांना माहिती आहे. हरिलाल, मनीलाल, रामदास आणि सर्वात धाकटे देवदास. देवदास यांचा जन्म साऊथ आफ्रिकेमध्ये झालेला. देवदास साऊथ आफ्रिकेमध्येच लहानाचे मोठे झाले. गांधीजींबरोबर त्यांनी साऊथ आफ्रिकेमध्ये सुरू असलेल्या वेगवेगळ्या चळवळींमध्ये भाग सुद्धा घेतला आणि गांधीजी ज्या वेळेला कस्तुरबांसोबत भारतामध्ये आले त्यावेळी देवदास सुद्धा त्यांच्या समवेत भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर गांधीजींच्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, वेगवेगळ्या सत्याग्रहांमध्ये देखील देवदास सहभागी होत होते. वर्ध्यामध्ये जो गांधीजींनी आश्रम सुरू केलेला होता, या आश्रमामध्ये देशभरातील अनेक मान्यवर नेते आपल्या मुला मुलींना आवर्जून पाठवत, कारण ज्या नीतिमूल्यांची शिकवण गांधीजी या आश्रमाच्या माध्यमातून देशभरातील युवकांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम करत होते, ती सगळी गोष्ट आपल्या मुलांनीही अंगीकारायला हवी असंच त्या काळातल्या सगळ्या मान्यवर माननीय नेत्यांना सुद्धा वाटायचं. दक्षिण भारतातले काँग्रेसचे एक धुरीण नेते होते जे गांधीजीचे सुद्धा खूप अभिन्न असे सहकारी राहिले, चक्रवर्ती राजगोपालाचारी, सी राजगोपालाचारी, त्यांना राजाजी असं सुद्धा म्हटलं जातं. काँग्रेसचे मोठे नेते होते. त्यांनी सुद्धा त्यांची मुलगी लक्ष्मी हिला वर्ध्याच्या आश्रमामध्ये बापूजींची सेवा करण्यासाठी, महात्मा गांधीजींची सेवा आणि काही नवे संस्कार शिकण्यासाठी ठेवलं.
पंधरा वर्ष वय असलेली लक्ष्मी आणि अठ्ठावीस वर्ष वय असलेले देवदास गांधी या दोघांची इथेच पहिल्यांदा भेट झाली, नजरानजर झाली, हळूहळू ओळख वाढली आणि ओळखीतून या दोघांना एकमेकांबद्दल प्रेमभावना निर्माण व्हायला सुरुवात झाली आणि त्यातून या दोघांची जवळीक सुद्धा वाढली. या दोघांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी सी राजगोपालाचारी आणि महात्मा गांधी एकत्रित बसलेले असताना देवदास गांधी यांनी लक्ष्मी हिच्या सोबत विवाह करण्याचा त्यांचा प्रस्ताव या दोघांच्या समोर ठेवला आणि हे दोघेही अवाक झाले. सुरुवातीच्या काळात सार्वजनिक जीवनामध्ये महात्मा गांधी आंतरजातीय आणि आंतरधर्मीय या दोन्ही विवाहाच्या विरोधात होते. त्यांना या सगळ्या गोष्टी मान्य नव्हत्या. देवदास यांचा प्रस्ताव त्यांच्या समोर आल्यानंतर आंतरजातीय विवाहासाठी आपल्या पोटच्याच मुलानं आग्रह धरलाय याचं त्यांना थोडंसं दुःख सुद्धा झालं. सी राजगोपालाचारी यांनी सुद्धा आश्रमातून मुलीला घेतलं आणि घरी दक्षिण भारतामध्ये घेऊन गेले आणि तिला सांगितलं की या विवाहाला माझी परवानगी नाही. मुलीनं वडिलांचं ऐकलं, आपण अनुमती देत नसाल तर मी विवाह करणार नाही, आपल्या अनुमतीशिवाय अशा पद्धतीच्या विवाहाला सामोरे जाण्याचं धाडस माझ्यामध्ये नाही, मात्र मी देवदास गांधी यांच्यासोबतच लग्न करेन, अन्यथा आयुष्यभर अविवाहित राहीन, असा आक्रमक पवित्रा लक्ष्मी यांनी सी राजगोपालाचारी यांच्यासमोर मांडला. लक्ष्मी आपल्या घरी गेली, मात्र इकडे आश्रमामध्ये देवदास गांधी यांची मनोअवस्था खूपच बिकट झाली. लक्ष्मीच्या प्रेमाच्या विरहामध्ये इतके व्याकुळ झाले की दिवस रात्र त्यांना लक्ष्मी यांचाच विचार पडलेला असायचा आणि महात्मा गांधीजींच्या ही गोष्ट लक्षात सुद्धा आली. महात्मा गांधीजींनी काही निकटवर्ती जे त्यांचे होते त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार करताना त्या पत्रव्यवहारामध्ये या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करताना सांगितलं की ही कामवासनेची लालसा या वयामध्ये असते, या वयाला खरं प्रेम कसं म्हणता येईल, त्यामुळे आपला या विवाहाला विरोध आहे. परंतु दिवसेंदिवस देवदास यांच्या मनाची अवस्था अधिक विव्हल, अधिक व्याकुळ होत असल्याचं महात्मा गांधीजी यांच्या सुद्धा लक्षात आलं आणि सी राजगोपालाचारी यांच्या सुद्धा लक्षात आलं. आता या सगळ्या गोष्टीवर काहीतरी तोडगा काढला पाहिजे म्हणून हे दोन्ही मान्यवर धुरीण एकत्रित आले आणि तोडगा काढण्यासाठी त्यांनी देवदास यांना बोलावून घेतलं आणि असं सांगितलं की अजून तुम्ही लहान आहात, तुम्हाला प्रेम आणि प्रेमाचा खरा अर्थ अजून कळत नाहीये, कदाचित ही लालसा सुद्धा असू शकते, त्यामुळे तुम्ही दोघं पुढची पाच वर्ष एकमेकांपासून वेगळं राहा, एकमेकांबरोबर अजिबात संपर्क करावयाचा नाही, कुठल्याही प्रकारची चिठ्ठी किंवा पत्र सुद्धा एकमेकांना लिहायचं नाही, असा एक तोडगा देवदास गांधी यांच्या समोर ठेवण्यात आला. आणि पाच वर्षानंतर पुन्हा तुमच्या प्रेमाची उत्कटता किती आहे हे पाहून लग्न करावयाचं की नाही त्यावेळी निर्णय घेतला जाईल, अशा पद्धतीची एकूण सगळी भूमिका महात्मा गांधी यांनी देवदास यांच्या समोर ठेवली आणि देवदासला साऊथ आफ्रिकेमध्ये पाठवून दिलं.
मध्यंतरीच्या काळात वर्धा आश्रमामध्ये लक्ष्मी येत जात राहिली. एक दोन वेळा यांच्या भेटी सुद्धा झाल्या. मात्र पाच वर्ष महात्मा गांधी आणि सी राजगोपालाचारी यांनी ठरवून दिल्याप्रमाणे या दोघांनी एकमेकांशी संपर्क केला नाही, पत्र लिहिलं नाही, चिठ्ठी लिहिली नाही. पाच वर्षानंतर मात्र या दोघांच्या मनातली उत्कट प्रेमभावना जशी होती तशीच होती आणि पुन्हा या दोघांनी लग्नाचा आग्रह धरला. मा त्यावेळी मात्र या दोन्ही म्हणजे राजगोपालाचारी, ज्यांना राजाजी म्हटलं जातं, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यासमोर यक्ष प्रश्न उभा राहिला की आता या दोघांच्या लग्नाचं करायचं काय, या दोघांच्या लग्नाचा तिढा सोडवायचा कसा? आपण गुजराती वैश्य आणि वैश्य असलेल्या आपल्या मुलानं ब्राह्मण, दक्षिण भारतातील ब्राह्मण मुलीशी लग्न करावं हे गांधीजींच्याही पचनी पडत नव्हतं. आणि गुजराती पद्धतीच्या एकूण सगळ्या विवाह प्रक्रियेला सी राजगोपालाचारी यांचा सुद्धा विरोध होता. त्यावर नामी उपाय शोधण्यासाठी आणि धर्मशास्त्रामध्ये या विवाहाला समर्थन, मान्यता, परवानगी आहे का हे शोधण्यासाठी महात्मा गांधीजींनी महाराष्ट्रातील थोर विद्वान तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्यासोबत पत्रव्यवहार केला. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी या त्यापूर्वी महात्मा गांधीजींच्या एक दोन आंदोलनात सहभागी झाले होते. अवघं एकतीस बत्तीस वर्ष वय असलेल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी धार्मिक संदर्भांचा सगळा धांडोळा घेतला आणि धर्मग्रंथातून काही गोष्टी शोधून महात्मा गांधीजींच्या समोर ठेवल्या आणि अशा पद्धतीचा आंतरजातीय विवाह करण्याला धर्माने कुठलंही बंधन घातलेलं नाही, उलट धर्माची अशा पद्धतीच्या आंतरजातीय विवाहाला अनुमती आहे असे सगळे धार्मिक दाखले महाराष्ट्रातील थोर विद्वान असलेल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी महात्मा गांधीजी यांच्या समोर ठेवले. आणि जून एकोणीसशे तेहतीस साली पाच वर्ष एकमेकांपासून दूर राहिलेल्या या प्रेमी जीवांना एकत्रित आणण्यासाठी महात्मा गांधी आणि सी राजगोपालाचारी दोघांनीही तयारी दर्शवली. अगदी साधेपणामध्ये महाराष्ट्रात काही मोजक्या पाहुण्या रावळ्यांच्या उपस्थितीमध्ये अगदी साधेपणानं, ना गुजराती थाट ना दक्षिण भारताचा साज, हे कुठलीही गोष्ट न स्वीकारता अगदी साध्यापणाने लक्ष्मी आणि देवदास या दोघांचा आंतरजातीय प्रेमविवाह यशस्वी झाला. देवदास गांधी आणि लक्ष्मी यांना एकूण चार मुलं झाली. गोपाल कृष्ण, राजमोहन, रामचंद्र आणि तारा. गोपाल कृष्ण हे पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. त्यांनी व्यंकय्या नायडू यांच्या विरोधात उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक सुद्धा लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. दुसरे राजमोहन जे पत्रकार आणि राज्यसभा सदस्य म्हणून सुद्धा त्यांची कारकीर्द देशाच्या लक्षात आहेत. तिसरे रामचंद्र हे फिलॉसॉफीचे प्राध्यापक, फिलॉसॉफी शिकवायचे आणि तारा नावाची जी मुलगी आहे तिनं ज्योती भट्टाचार्य नावाच्या अर्थशास्त्रज्ञांशी लग्न केलं.
महात्मा गांधीजींच्या तिसऱ्या पिढीत त्यांच्या नातवंडांनी मात्र आंतरजातीय विवाह केले, त्याला मात्र कुठल्याच पद्धतीची खळखळ किंवा विरोध झाला नाही. जे देवदास गांधी आहेत, महात्मा गांधीजींचे सगळ्यात लहान पुत्र, ते हिंदुस्तान टाइम्सचे संपादक होते. एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांचं निधन झालं. पण दक्षिण भारतीय ब्राह्मण मुलगी आणि गुजराती वैश्य असलेला मुलगा, जो राष्ट्रपिता महात्मा गांधींचा मुलगा आणि मुलगी श्री राजगोपालाचारी यांची, या दोघांच्या प्रेमविवाहाला काळानं आणि त्यांच्या मातापित्यांनी काही वेळासाठी विरोध केला होता आणि त्यावर तोडगा महाराष्ट्रातल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्यासारख्या विद्वानानं काढून दिला आणि हे दोन्ही प्रेमी जीव एकत्र आले. उत्कट प्रेम भावनेने एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आंतरिक उमाळ्याला लग्नाचं कोंदण लाभलं आणि एक आंतरजातीय विवाह यशस्वी झाला. इतिहासाच्या पानावर या सगळ्या गोष्टी नोंदवल्या गेलेल्या आहेत. अशाच वेगवेगळ्या नोंदवल्या गेलेल्या इतिहासातल्या अपरिचित घटना घडामोडी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत राहूयात. व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली, आपल्या अनमोल प्रतिक्रिया आवर्जून नमूद करायला विसरू नका. नमस्कार.